नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला नक्की विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला व्हिडिओ दिसणार नाही. तर लवकर सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे अपडेट बघा. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती येत आहे नाशिक. पुअर कांदा आवक आहे तीन हजार नऊशे अठरा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये. दुसरी बाजार समिती येत आहे सटाणा. लाल कांदा आवक होती नऊ नऊ हजार नऊशे नव्वद क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे तीस रुपये. बाजार समिती आहे मनमाड. लाल कांदा आवक होती नऊ हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. जात लाल कांदा आवक होती तीन हजार सातशे नव्वद क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पंढरपूर. लाल कांदा आवक होती तीनशे सत्याहत्तर क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समितीत आहे लासलगाव. लाल कांदा आवक होती तेहतीस हजार सहाशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला नऊशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे बावन्न रुपये. बाजार समिती येत आहे धुळे. लाल कांदा आवक होती दोन हजार दोनशे ते छत्तीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. तर कमाल दर मिळाला एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची समिती आहे येवला. आवक होती पंधरा हजार क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार चारशे एक रुपये. तर सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे पन्नास रुपये.